पुणे शहरातील दक्षिण भागातील एक इमारत. एक डिलिव्हरी बॉय या सोसायटीमध्ये प्रवेश करतो. पाठीवर सॅक बॅग, टू व्हीलर गाडीवरून या सोसायटीत प्रवेश करतो. तो जिन्यावरून वर जातो, अगदी बिनधास्तपणे तिच्या दरवाजासमोर उभा राहतो. बेल वाजते. घरात ती एकटीच मोबाईल पाहत बसलेली असते. बेलचा आवाज येतो आणि तिचं लक्ष वळतं. ती दरवाजाकडे जाते.
ओके.
मॅडम, तुमचं एक पार्सल आलं आहे, बँकेचं दिसतं आहे, ते घेऊन आलो आहे मी.
माझं कुरिअर बँकेतून?
हं.
जनरली बँकेतून कुरिअर वगैरे असं काही येत नाही.
ते मला काय माहिती नाही मॅडम, तुम्हीच बघा एकदा काय आहे. तुमचं नाव लिहिलेलं आहे त्याच्यावर आणि चेक करून सही द्या मला तुम्ही.
ठीक आहे, द्या, मी चेक करते.
ती सेफ्टी डोअरमधूनच एनव्हलप आत घेते.
या.
ठीक आहे, कुठे साईन करायचं?
याच्यावर तुम्हाला पार्सल मिळाल्याची साईन द्या मॅडम मला आणि मला जाऊ द्या.
हां, एक मिनिट, मी दार उघडते, मग साईन देते तुम्हाला, कारण इथून जमणार नाही साईन करायला.
हं, हं. Okay okay.
तो सहीसाठी रजिस्टर पुढे करतो.
हे बघा मॅडम, इथं सही आहे तुमची. हे साईन करा आणि मला जाऊ द्या.
पेन आहे?
हं. पेन नाही आहे मॅडम माझ्याकडं, तुम्हीच बघता का?
ठीक आहे, एक मिनिट, मी पेन घेऊन आले.
हो.
ती आत जाते आणि त्याच वेळी तो सेफ्टी डोअरची कडी लावतो.
हां, हे घ्या. कुठे साईन करायची आहे?
हे बघा, तुमच्या नावापुढं.
ओके.
हं.
खिशात ठेवलेला स्प्रे तो अलगद काढतो आणि थेट तिच्या चेहऱ्यावर स्प्रे करतो. डोळे जळायला लागतात. ती घाबरते, मागे सरकते आणि तो दार बंद करतो. तो तिचा मोबाईल हिसकावतो, स्वतःची सेल्फी काढतो, मोबाईल स्क्रीनवर टाईप करतो, आज मजा आली, मी परत येईल. दरवाजा उघडतो, जिन्यावरून पळत खाली जातो, गाडीवर बसतो आणि तिथून पळ काढतो. ही घटना घडली आहे पुण्यात. त्यामुळे पुण्यासारख्या शहरात महिला सुरक्षित नसल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत.